विरोधक म- ज्या पद्धतीने बोलले आहेत की सरकारवर जवळपास सात लाख कोटीचं कर्ज आहे, ज्या पद्धतीच्या योजना लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आण आणण्यात आलेल्या आहेत त्या योजनांचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही असं बोललं जातंय, कारण सरकारच्या खिशात पैसे नसतील तर योजना कशा अंमलात येतील असंही बोललं जातंय.
विरोधक जे आहेत ना, हे मला कधी असं बोलायचं नव्हतं, पण असं ज्यावेळी विरोधक बोलतात त्यावेळी मला हे बोलावं लागतंय की विरोधक एकतर पूर्णपणे अज्ञानी आहेत किंवा विरोधकांचा अभ्यास हा इतका कच्चा आहे की शंभर पैकी त्यांना दहाही मार्क मिळणार नाही. कसं ते मी सांगतो. एफ आर एम बीच्या कायद्यानुसार, फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी बजेट मॅनेजमेंटच्या कायद्यानुसार कोणतंही राज्य जी एस डी पीच्या पंचवीस टक्के कर्ज घेऊ शकतं. आता जे साडेसात लाख कोटीचं कर्ज जर तुम्ही पकडलं तरी आपण जी एस डी पीच्या अठरा पॉईंट थर्टी सेवन पर्सेंटच फक्त कर्ज घेतलेलं आहे. पंचवीस टक्के कर्जाची मान्यता आहे, आपण साडे अठरा टक्केच कर्ज घेतलेलं आहे. कित्येक राज्य जी आहेत ती पंचवीस टक्क्याच्या बाहेर गेलेली आहेत. आता आम्ही म्हणतोय की एक लाख तीस हजार कोटीचं कर्ज आम्ही घेणार. ते एक लाख तीस हजार कोटीचं कर्ज जरी घेतलं तरी आम्ही वीस ते एकवीस टक्क्यापर्यंतच पोहोचतोय. त्याच्यामुळे आम्ही पंचवीस टक्क्याच्या पुढे जात नाहीये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ज्यावेळी आम्ही कर्ज घेतोय त्यावेळी महाराष्ट्राची उत्पादन क्षमता पण वाढलेली आहे ना. आज महाराष्ट्राची उत्पादन क्षमता सदतीस लाख कोटीपर्यंत गेलेली आहे. सदतीस लाख कोटी म्हणजे देशात दुसऱ्या नंबरचं राज्य आहे उत्पादन क्षमतेमध्ये. मग ज्यावेळी आम्ही एवढी मोठी उत्पादन क्षमता आमच्याकडे आलेली आहे त्यामुळे महाराष्ट्राचं उत्पन्न वाढतंय, रोजगार वाढतायत, पैसे येत आहेत आणि त्याच्यातूनच हा कर्ज, या कर्जाचं व्याज, या कर्जाची मुद्दल ही भागवली जाणार आहे. कारण आपलं राज्य हे प्रगतीपथावरचं राज्य आहे. आज फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वाखाली आपण पहिल्या नंबरवर आहोत. म्हणजे फॉरेनची इन्व्हेस्टमेंट येते आहे, उत्पादन क्षमता सदतीस लाख कोटीपर्यंत गेलेली आहे, कर्ज जे आहे ते पंचवीस टक्क्याच्या आत आहे. मग हे विरोधक बिना अभ्यास करून, डोकं न चालवता असे उठसूट आरोप करतायत, याची विरोधकांना लाज वाटली.